मित्रांनो, मी भोईवाडीच्या स्टॉपवरती आलो आहे आणि भोईवाडी एक हिटना ही भोई समाजाची अत्यंत पारंपरिक आणि सांस्कृतिक पान अर्पण करण्याची त्यांची प्रथा आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण ती पूर्णपणे शूट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. जर आवडला तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि चॅनलवरती अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.
असू दे, लागला तर घेऊन येते, ठेवायचा.
होती.
आता त्याच्या गळ्यात गेला नव्हता ना रे, आता त्या त्यांना आणला त्याच्या गळ्यात घालायचा.
ए सुंदरे, ए सुंदरे.
मित्रांनो, आता इथे विधिपूर्वक पान सजवण्याची प्रथा चालू झाली आहे. तर हे आहे देवाचं निशाण आणि इथे आता व्यवस्थित पान सजवून नेहमीप्रमाणे जागेला नारळ अर्पण केला जात आहे.
बायांचं पान पूर्णपणे सजवून आता त्याची विधिपूर्वक पूजा केली जात आहे.
गणया गणपती बाई गणपती गणया गणपती बाई गणपती.
या आता या पाया पडूया.
गणपती
नाही काय पाया पडूया.
ईश्वर पार्वती बाई पार्वती दोघे खेळती.
नाही नाही घे काय काय दरवर्षी काय करता होतो
ईश्वर पार्वती बाई पार्वती दोघे सुख खेळती.
लावा एक तिला पण नाही.
खेळत रांगात बाई रांगात आल्या बायांच्या मांडा. खेळत रांगात हरी रांगात आल्या बायांच्या मांडा.
दे सगळं दे. बाया डबी ठेवू घे.
खेळत रांगात बाई रांगात आल्या बायांच्या मांडा. खेळत रांगात बाई रांगात आल्या बायांच्या मांडा. काय केळीचे खांबो केळीया खांबल्यावर बाई खांबल्यावर टाकला चंदनी भाल. केळिया खांबल्या वर बाई खांबल्यावर टाकला चंदनी भाल. चंदनी भाल. केळिया खांबल्यावर बाई खांबल्यावर टाकला चंदनी भाल. खांबल्यावर बाई खांबल्यावर टाकला चंदनी भाल. चंदनी भालावर बाई भालावर टाकला रुपेची सेरा. चंदनी भालावर बाई भालावर टाकला रुपेची सेरा. चंदनी भालावर बाई भालावर टाकला रुपेची सेरा.
रुपेची शेल्यावर बाई शेल्यावर आमच्या बाया खेळते. रुपेच्या शेल्यावर बाई शेल्यावर आमच्या बाया खेळते. खालकोल खालकोल घागरा वाजती माया नाचत येती, ओ माया नाचत येती, ओ माया नाचत येती. खालकोल खालकोल घागरा वाजती माया नाचत येती, ओ माया नाचत येती, ओ माया नाचत येती. खालकोल खालकोल घागरा वाजती माया नाचत येती, ओ माया नाचत येती, ओ माया लगुत होती. जास्वंदीच्या फुलासाठी बाया लगुत होते, ओ बाया लगुत होते, ओ बाया लगुत होते. जास्वंदीच्या फुला जास्वंदीच्या फुला तुला सुगंध वास आला.
एवढा चंद करुण बाला रे, एवढा चंद करुण कलो बाला.
घोडा दे मला बनवून घोडा दे मला बनवून रानातला सर्प दे मला धरून रे, रानातला सर्प दे मला धरून रे, रानातला सर्प दे मला धरून रे. बरोबरी वर काय चाले गाडी, बरोबरी वर काय चाले गाडी, बरोबरी वर काय चाले गाडी. बाया बैसल्या डब्यात उतरल्या कोकणात, बाया बैसल्या डब्यात उतरल्या कोकणात, बाया बैसल्या डब्यात, बाया बैसल्या डब्यात उतरल्या पुण्यात, बाया बैसल्या डब्यात उतरल्या पुण्यात, बाया बैसल्या डब्यात उतरल्या कोकणात.
घडी घडी रथ चाले राम रावणाचा, पत्र पाठविले रामाने.
दोन्ही ठेवली कुटीवर मायाला ओटीवर, दोन्ही ठेवली कुटीवर माया.
दर्यान तारू डुले बायांचा, दर्यान तारू डुले, दर्यान तारू डुले, दर्यान तारू डुले बायांचा, दर्यान तारू डुले. तारीख बायाची मानाची तारीख, मानाची तारीख, मानाची तारीख. मानाची तारीख, मानाची तारीख, मानाची तारीख.
मित्रांनो, आता इथे हे बायांचं पान विधिपूर्वक खाडीला अर्पण केलं जात आहे. हा आणि यानंतर हा सोहळा इथे संपन्न होणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, मित्रांमध्ये शेअर नक्की करा आणि ह्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.
जरा जाऊ दे, जरा जाऊ दे, जरा जाऊ दे अजून. अरे तो सोडून टाकायचा होता, ए सोडून टाकायचा होता तो तुझ्या हातात दिला तो. असा उडवला असताच बाहेर तरी गेला असता तो. तो जरा रांगा मारतोय. ए राजे, तू जा पुढं भिजायला.
भिजायचं आहे? हा? पप्पा चाललाय.
हो, भिजायला चाललाय पप्पा.
तू भिजते माग भिजतय बघ.
घेऊन जाणार होता.
घेऊन जा सगळ्यांना. रुसवा फुगव. रुसवा आला पप्पा, चला.
चल तू पातळ आहे ना, इकडे सोडू नको.